सुळे येथील सिद्धेश्वर तीर्थक्षेत्रात हरतालिकेनिमित्त महिलांचा मोठा उत्साह. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील पुनद नदीच्या काठावर वसलेले सुळे येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर हे 17व्या शतकातील पुरातन मंदिर असून त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हरतालिका सणानिमित्त येथे महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून धार्मिक विधी पार पाडले. हरतालिकेनिमित्त महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून पूजेचे साहित्य घेऊन पहाटेपासून मंदिरात गर्दी केली होती. शिवलिंगाला दूध, पाणी, हळद, कुंकू, फुलं, बेलपत्र, नारळ आणि 5 प्रकारच्या फळांचा अभिषेक करून विधी पार पाडले गेले. तसेच महाआरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या मंदिर परिसरात वर्षभर पाणी भरलेले पवित्र कुंड असून डोंगरांनी वेढलेल्या रमणीय वातावरणात हरतालिका सणाचा उत्साह अधिक खुलून दिसला. परिसरातील तसेच पंचक्रोशीतील हजारो महिलांनी श्रद्धेने उपस्थित राहून आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवदर्शन घेतले. दर्शनाच्या वेळी नियमांचे पालन करून महिलांनी विधी पार पाडले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हावभाव स्पष्ट दिसत होते.
हरतालिका हे व्रत असं आहे स्त्रियांसाठी का सौभाग्य देणारं, संतती देणारं आणि ज्या नवीन मुली आहेत त्यांच्यासाठी पण हे खूप चांगलं आहे. म्हणून एवढ्या महिला येत आहे का त्यांचा पूर्ण विश्वास आहे महादेवावर, का त्यांना पण महादेवासारखं म्हणजे पार्वतीसारखी बायको मिळावी.
आणि आज आपण इथं बघितले की ज्या ठिकाणी महिलांकडे जे फळं आहेत ते अनेक प्रकारचे फळं आहेत. प्रत्येक महिलांनी नवीन वस्त्र परिधान केले, ते बद्दल काय सांगणार आपण?
म्हणजे त्याच्यात तर असं सांगितलेलंच आहे का तुम्ही पार्वतीला कसा अलंकार आणता तसं त्याप्रमाणे तुम्ही पण सजून धजून या.
उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.